राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेत आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुलाच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली असून SNDT woman university, Churchgate, Mumbai येथे ऊर्जा मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं बालदिन 14 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित ऊर्जा संरक्षण राष्ट्रीय अभियानाअंतर्गत राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेत आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल आणि ज्युनियर कॉलेज कोकमठाणच्या विद्यार्थ्यांनी आपला ठसा उमटवला आहे. या स्पर्धेमध्ये आदित्य दळवी, इयत्ता सातवी आत्मरूप आणि आदित्य गायकवाड, इयत्ता नववी मिलिटरी पॅटर्न या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या विद्यार्थ्यांना स्वप्नील पाटील सर, संदीप धनवटे सर यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन लाभलं असून विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सर्जनशील कलाकृतींनी ऊर्जा संवर्धनाच्या जनजागृतीसाठी महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे, ज्यांना परीक्षकांकडून विशेष प्रशंसा देखील मिळाली आहे. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, school bag, water bottle, drawing pad, cap, T shirt तसेच रोख रक्कम 2000 रुपये पुरस्कार प्राप्त झाला आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल सद्गुरू परमपूज्य आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब व ट्रस्ट मंडळ तसेच व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, साईनाथजी वरपे सर, पटेल माई मॅडम, प्राचार्य माणिकरावजी जाधव सर, मीना काकडे मॅडम, सोनवणे सर, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन केलं आहे. शाळेच्या सर्वांगीण यशामध्ये कला विभागाचा मोठा वाटा असून प्राचार्य श्रीमान माणिकरावजी जाधव सर यांनी कला शिक्षक Parvat sir, Sawant sir, Thakur sir, Gaikwad sir, Rahul sir यांचं विशेष अभिनंदन केलं आहे. आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल कोकमठाणचं नाव पुन्हा एकदा राज्य पातळीवर उजळलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर हिरे, कोकमठाण.